निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक सांगली या कार्यालयाकडील गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जुनी धामणी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या गावच्या हद्दीमध्ये सांगली धामणी रोडवरून रेनॉल्ट क्विड या चारचाकी कारमधून बेकायदेशीर गोवा बनावट विदेशी मद्याची वाहतूक करणार आहे, अशी खात्रीलायक मिळालेल्या बातमीवरून माननीय पोलीस अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सांगली श्री प्रदीप पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क सांगली भरारी पथकाने सापळा रचला असता जुनी धामणी गावच्या हद्दीमध्ये सांगली धामणी रोडवर रेल्वे ब्रिजजवळ रेनॉल्ट कंपनीची क्विड चारचाकी कार येत असल्याने त्यास जागीच थांबून कारची तपासणी केली असता कारमध्ये मागील बाजूस व डिक्कीमध्ये गोवा राज्यात विक्रीकरता असलेले विदेशी मद्यसाठा McDowell Number One Whisky, Celebration Rum, Imperial Blue, Royal Stag व्हिस्कीचे एकूण वीस बॉक्स, दोन लिटर क्षमतेच्या चौऱ्याऐंशी बाटल्या, सातशे पन्नास मिलीच्या पंचावन्न बाटल्या व एकशे ऐंशी मिलीच्या अठ्ठेचाळीस बाटल्या व रेनॉल्ट कंपनीची क्विड चारचाकी कार क्रमांक एम एच झिरो सात ए बी पंचेचाळीस झिरो नऊसह दोन मोबाईल संच असा एकूण सहा लाख सतरा हजार एकशे पाच रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना अटक केली. आरोपी क्रमांक एक निखिल अनिल कुमार तोडकर, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार भाजी मंडई, बुधवारपेठ, माधवनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आरोपी क्रमांक दोन प्रवीण सदाशिव चंदाप्पा गोल, वयवर्ष तेवीस, राहणार मावनूर, हुक्केरी, बेळगावी, जिल्हा बेळगावी, राज्य कर्नाटक यांनी गोवा राज्यात विक्रीकरता असलेला मद्यसाठा महाराष्ट्र राज्यात बेकायदेशीर वाहतूक केल्याप्रकरणी याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट ए ई, ऐंशी, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, नव्वद व एकशे आठ अन्वये गुन्हा नोंद करून माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या कारवाईमध्ये निरीक्षक राजकुमार खंडागळे, विनायक जगताप, अजित कुमार नायकुडे, दुय्यम निरीक्षक युवराज कांबळे, सुवास पोळ, रमेश चंदुरे सहाय्यक दुय्यम निरीक्षक तसेच श्री स्वप्नील कांबळे, वसंत घुगरे जवान निरीक्षक वाहन चालक तसेच श्री वैभव पवार, श्रीमती शाहीन शेख जवान यांनी सहभाग घेतला.